नमस्कार, मी मयुरी आणि स्वागत आहे तुमचं Recipe With Mayuri आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत कच्च्या बटाट्यापासून अतिशय सोपी नाश्ता रेसिपी. तर यासाठी मी दोन कच्चे बटाटे घेतले, त्याचे साल काढून त्याला पाण्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. बटाट्याचे मी मोठे मोठे फोडी करून याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलं आहे. आता यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घालायच्या आहे, थोडंसं आलं, याच्यात पाणी न घालता पेस्ट करून घ्यायची आहे. ही पेस्ट मी आता एका बाउलमध्ये टाकून घेते. यामध्ये सव्वा वाटी बारीक रवा घालायचा आहे आणि अर्धी वाटी दही घालायचे. याला आता मिक्स करून घ्यायचे बटाटा आणि दह्यामध्ये. यामध्ये थोडंसं पाणी टाकायचे. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून घेतलं आहे. मिक्स करून घ्यायचे. या रेसिपीमध्ये आपण अद्रक, हिरवी मिरची आणि बटाटा वापरला आहे, त्यामुळं याची टेस्ट खूप छान येते. याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता या दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे. दहा मिनटं झालेले आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे. याला मिक्स करून घ्यायचे. रवा व्यवस्थित फुगलेला आहे. हे बॅटर थोडंसं घट्ट वाटतंय, यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. आता याला मिक्स करून घ्यायचे. या पद्धतीची कन्सिस्टन्सी पाहिजे, खूप जास्त पातळही नाही आणि खूप घट्टही नाही करायचे. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि पाव चमचा खाण्याचा सोडा. याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता इडली पात्राला थोडंसं तेल लावून घ्यायचे. आता हे बॅटर इडली पात्रामध्ये टाकून घ्यायचे. याला फुलण्यासाठी थोडी थोडी जागा ठेवायची आहे. तेवढे सव्वा वाटी आणि दोन बटाट्यामध्ये आपले सोळा इडली झालेले आहे. इकडे इडली पात्रामध्ये मी पाणी गरम करून घेतलं आहे. यामध्ये हे ठेवून घ्यायचे. यामध्ये क्रिसक्रॉसमध्ये ठेवायचे, म्हणजे इडली फुगायला जागा भेटते.
सगळ्या इडली मी ठेवून घेतलेल्या आहे. आता फुल गॅसवर दहा मिनटं याला वाफवून घ्यायचं आहे. आता याचं झाकण काढून बघू. इडली मस्त फुगलेले आहे. याला आता आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. हे थोडंसं थंड झालं की इडली या पद्धतीने काढून घ्यायची. अतिशय मस्त जाळीदार इडली तयार होते. तर आपले बटाटा रवा इडली तयार आहे. कमी कमी तेलामध्ये आपण हेल्दी नाश्ता बनवू शकतो. तुम्ही या पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.